नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, स्वराज्य वार्ता Question Hour प्रश्नांच्या माध्यमातून समकालीन घडामोडींचा वेध या आपल्या स्वराज्य प्रबोधिनीच्या यूट्यूब चॅनलवरील नव्या सिरीजमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आजच्या सिरीजमध्ये चोवीस जानेवारीचे काही प्रश्न आपण बघणार आहोत. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या सगळ्या सिरीजचा उद्देश अपकमिंग जी राज्यसेवा आणि त्याचबरोबर कंबाईनची परीक्षा आहे दोन हजार चोवीस मधली, तर त्या परीक्षांसाठी चालू घडामोडींच्या दृष्टिकोनातून एक पिनपॉइंट हिट व्हावा या दृष्टिकोनातून काही क्वेश्चन्स आणि त्याचं डिटेल स्वरूपात एक्सप्लेनेशन आपण या सिरीजच्या माध्यमातून बघतोय आणि जाणीवपूर्वक पद्धतीनं त्याला Question Hour असं नाव देण्यात आलेलं आहे. स्वराज्य वार्ता हे आपलं स्वराज्य प्रबोधिनीचं मॅगझिन त्या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध आहे, जे अगदी मोफत स्वरूपात तुम्ही स्वराज्य प्रबोधिनीच्या प्लॅटफॉर्मवरती त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. बघा, आजच्या एकंदरीतच या एपिसोडमधला पहिला प्रश्न आहे, लोकसभा आणि विधानसभा उमेदवारांना निवडणूक खर्चाची सुधारित मर्यादा अनुक्रमे डॅश व डॅश इतकी आहे. सो बघा, या ठिकाणी निवडणूक खर्चाची मर्यादा जी आहे तर ती विचारण्यात आलेली आपल्याला दिसते. सत्तर लाख, अठ्ठावीस लाख, सत्तर लाख, पन्नास लाख, पंच्याण्णव लाख, पन्नास लाख, पंच्याण्णव लाख, चाळीस लाख, म्हणजे अनुक्रमे लोकसभा आणि विधानसभेची विचारलेली आहे. तर याचा जर आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल, पर्याय क्रमांक चार, लोकसभेसाठी नवीन सुधारित मर्यादा पंच्याण्णव लाख आहे तर विधानसभेसाठी चाळीस लाख इतके आहे. यामध्ये बघा सत्तर लाख आणि अठ्ठावीस लाख असा एक ऑप्शन दिसतोय, ही पूर्वीची त्या ठिकाणी निवडणूक खर्चाची मर्यादा होती, हे या अनुषंगानं लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट पुढच्या क्वेश्चनकडे आपण वळूयात. मैं भारत हूं हम भारत के मतदाता नावाचे निवडणूक आयोगाचे गीत कोणी लिहिले आहे? सो तुम्ही ही व्हिडिओ ऐकत असताना सायमल्टेनियसली ऑप्शन जो आहे तर तो देखील टिक करू शकता, जेणेकरून तुम्हाला एक तुम्ही जे वाचलेलं आहे तर ते रिकॉल होतंय का तर ते त्या ठिकाणी लक्षात येईल. आणि सायमल्टेनियसली मी याचं उत्तर आणि एक्सप्लेनेशन सांगणारच आहे, पण त्यात ते, ते कमेंटमध्ये कमेंट करू शकता तुम्ही, जेणेकरून तुम्हाला देखील तुमची तयारी ही त्या ठिकाणी तपासता येऊ शकेल. सो ऑप्शन्स तुमच्या समोर आहेत नरेंद्र मोदी, सुभाष घई, जावेद अख्तर आणि अनुप अनुपम खेर. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, पारदर्शक आणि निपक्षपाती पद्धतीनं निवडणुका पार पाडाव्यात, त्याचबरोबर जास्तीत जास्त जणांनी निवडणुकीमध्ये सहभाग घ्यावा, मतदान करावं, एनरोलमेंट त्यांची व्हावी या दृष्टिकोनातून निवडणूक आयोग वेगवेगळे उपक्रम राबवत असतं. आणि त्यापैकीच एक मुद्दा मैं भारत हूं हम भारत के मतदाता आहे. बऱ्याच वेळा याच्याविषयीचे जे ब्रँड अँबॅसिडर आहेत किंवा गुडविल अँबॅसिडर आहेत निवडणुकींच्या बाबतचे, तर त्यांच्यावरती देखील प्रश्न आलेले आहेत. ऑप्शन तुम्हाला दिसत आहेत, त्याच्यात एक लॉजिक लावण्याची शक्यता आहे नरेंद्र मोदी, कारण बऱ्याचदा अशी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची पुस्तकं किंवा अशा इनिशिएटिव्हवरती प्रश्न विचारले जात आहेत. जावेद अख्तर पण तुम्हाला वाटण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण याचं अचूक उत्तर जे आहे तर ते सुभाष घई आहे. ठीक, सुभाष घई यांनी ह्या गाण्याचं लेखन आणि त्याचबरोबर संगीतबद्ध देखील या ठिकाणी हे केलेलं आहे. ठीक, सो फॅक्च्युअल डेटा म्हणून लक्षात ठेवा, निवडणूक आयोग आणि निवडणूक सुधारणा. कालच्या तेवीस जानेवारीच्या एपिसोडमध्ये आपण समान नागरिक कायद्याच्या अभ्यासासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने प्रथम समिती गठीत केली असा उत्तराखंडबद्दल प्रश्न बघितलेला होता. आता त्या प्रश्नाचंच एक्सटेन्शन म्हणून आपण या ठिकाणी बघूया. समान नागरिक कायद्याच्या अभ्यासासाठी खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आलेली आहे असा प्रश्न तुमच्या समोर दिसतोय आणि पर्याय आहेत न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई, न्यायमूर्ती संजय गंगापूरवाला, निवृत्त न्यायमूर्ती जी रोहिणी आणि न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड. ठीक, डी वाय चंद्रचूड आणि संजय गंगापूरवाला हे चर्चेत होते. डी वाय चंद्रचूड जर बघितलं तर सी जे I, Sanjay Gangapurwala हे महाराष्ट्राचं जे हायकोर्ट आहे तर त्याचे मुख्य न्यायाधीश होते. आणि मग याचं अचूक उत्तर आहे न्यायमूर्ती रंजन प्रकाश देसाई. आणि मग जी रोहिणी कशासाठी चर्चेत होत्या तर आपल्याला असं लक्षात येईल, ओबीसी उपवर्गीकरणासाठी ओबीसी उपवर्गीकरणासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे, तर ती आहे जी निवृत्त न्यायमूर्ती जी रोहिणी यांच्या अध्यक्षतेखाली. वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. कोणत्या शहरात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते संविधान उद्यानाचे उद्घाटन करण्यात आले? बऱ्याचदा अशा आगळ्या वेगळ्या उद्यानांबद्दल वगैरे प्रश्न विचारला जाऊ शकतो. याच्या आधी असे फिल्मच्या बद्दलचं त्या ठिकाणी संग्रहालय वगैरे तयार करण्यात आलं नवी दिल्लीमध्ये, तर त्याच्यावरती प्रश्न विचारण्यात आलेला होता. तुमच्या पुढं ऑप्शन आहेत नवी दिल्ली, गुरुग्राम, जयपूर आणि मुंबई. सो संविधान उद्यान याचं उद्घाटन, दुसरा प्रश्न फिरवून असाही विचारला जाऊ शकतो की संविधान उद्यानाचं उद्घाटन खालीलपैकी कोणाच्या हस्ते झालं आणि तिथं पंतप्रधान नरेंद्र मोदी, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि अजून दोन काही ऑप्शन्स तुम्हाला दिले जाऊ शकतात. सो इथं बघा, याच्यापैकी जयपूर या ठिकाणी संविधान उद्यानाचं उद्घाटन जे आहे तर ते करण्यात आलेलं दिसतं. संविधानाची निर्मिती प्रक्रिया, त्याचबरोबर त्या संविधानाची अंमलबजावणी, हा जो प्रवास आहे हा प्रवास या संविधान उद्यानामध्ये मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जयपूर या ठिकाणी हे संविधान उद्यान उभारण्यात आलेलं आहे.
त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, न्यायालयीन कामकाजासाठी ई प्रणाली लागू करणारे महाराष्ट्रातील पहिले न्यायालय कोणते? अगेन प्रथम घडणाऱ्या घटनांवरती हा प्रश्न विचारलेला दिसतो. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कन्सिस्टंटली पहिल्या घडणाऱ्या घटनांवरती आयोगाद्वारे प्रश्न विचारले जाताना दिसतात. छत्रपती संभाजीनगर जिल्हा न्यायालय, अहमदनगर जिल्हा न्यायालय, पुणे जिल्हा न्यायालय आणि धाराशिव जिल्हा न्यायालय. आता इथं चूज करताना लॉजिकली लोक असं म्हणतील किंवा विद्यार्थी असं म्हणतील की पुणे जिल्हा न्यायालय उत्तर असावं का किंवा छत्रपती संभाजीनगर जिल्हा न्यायालय उत्तर असावं का, कारण तिथं त्या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की खंडपीठ हे उच्च न्यायालयाचं आहे. तर ही दोन्ही उत्तरं तुमची चुकीची असतील. बघा तुम्ही गेसवर्क करत राहा, कमेंट करत राहा, सायमल्टेनियसली मी उत्तर सांगणार आहे, त्यामुळे तुम्हाला तुमचं काय चुकतंय, तुम्ही लॉजिक कुठे अप्लाय करताय, लॉजिक अप्लाय करायला नाही पाहिजे, प्युअरली वाचलेला आहे का आपण, ह्या सगळ्या गोष्टी कळतील. सो बघा, धाराशिव जिल्हा न्यायालय हे न्यायालयीन कामकाजासाठी ई प्रणाली लागू करणारं महाराष्ट्रातलं पहिलं न्यायालय त्या ठिकाणी ठरलेलं आहे. सो ही अत्यंत महत्वाची अशी फॅक्ट आहे, लक्षात ठेवा. त्याचबरोबर आपल्याला असं लक्षात येईल की ए आयचा प्रथम वापर न्यायालयीन कामकाजामध्ये ए आयचा प्रथम वापर जो आहे तर तो सुप्रीम कोर्टनं त्या ठिकाणी केलेला होता. आणि तो कशाबद्दल केलेला होता, शिवसेना खटला जो आहे, ठीक, अपात्रतेबाबतचा, तर त्या खटल्याच्या बाबतीमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि त्याचबरोबर भाषा प्रणालीचा वापर करून प्रत्येक शब्दाचं खटला चालू असताना प्रतिलेखन जे आहे तर ते याच्या अंतर्गत केलं जात होतं. सो दोन्ही फॅक्ट जे आहेत तर त्या लक्षात ठेवा. धाराशिव जिल्हा न्यायालय हे न्यायालयीन कामकाजासाठी ई प्रणाली लागू करणारं महाराष्ट्रातलं पहिलं न्यायालय त्या ठिकाणी ठरलेलं आहे, हे देखील लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. सो विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, या ज्या काही पीडीएफ आपण डिस्कस करतोय आणि ह्याच्यात जी काही मी इन्फॉर्मेशन लिहितोय या as it is P D F ज्या आहेत तर त्या सेव्ह करून तुम्हाला मिळू शकतात. याच्यासाठी स्वराज्य प्रबोधिनीचं आपलं जे मोबाईल ॲप्लिकेशन आहे तर ते डाउनलोड करा, तिथं तुम्हाला सिक्वेन्शियली या पीडीएफ ज्या आहेत तर त्या उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती कनेक्ट व्हा, जेणेकरून तुम्हाला ह्या सगळ्या स्वराज्य प्रबोधिनीच्या वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीजबद्दल अपडेट्स जे आहेत तर ते मिळत राहतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला आणखी कशा प्रकारचे प्रश्न अपेक्षित आहेत तर ते देखील कमेंट करून नक्की सांगा. भेटूयात उद्याच्या करंट अफेअर्सच्या क्वेश्चन आवरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद. Bye bye.